माझे विठ्ठल रखुमाई, करकटेवरी उभे विटेवरी.
प्रमुख पाहुण्यांचं कार्यक्रमाच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. प्रमुख पाहुण्यांचं संचालक समितीच्या वतीने इथे स्वागत होईल. माननीय खासदार राहुल गांधी आवर्जून कार्यक्रमाला उपस्थित आहेत. आपण आपल्या विनंतीचा मान ठेवून ते इथे आलेले आहेत आणि आजचा केवळ पुतळा अनावरणाचा कार्यक्रम आहे किंवा स्मारकाचं लोकार्पण आहे असं नाही. ही सगळी मान्यवर मंडळी, आदरणीय खासदार राहुल गांधींसोबत उपस्थित असलेली सर्व मान्यवर मंडळी ही आज आवर्जून उपस्थित आहेत ते सोनसळच्या मातीतल्या सोनहिऱ्याला अभिवादन करण्यासाठी. दुष्काळी भागात दुष्काळ फक्त पाण्याचा नसतो, तर शिक्षण, आरोग्य, उद्योग आणि सोयीसुविधांचा सुद्धा असतो. या दुष्काळी जन्मभूमीला सुजलाम सुफलाम बनवणाऱ्या द्रष्ट्या नेतृत्वाला नमस्कार करण्यासाठी आपण सगळेजण आज इथे जमलेलो आहोत. या स्मारकाचं लोकार्पण सोहळा इथे आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीने पूर्ण होतो आहे. अतिशय जिद्दीने ही शिक्षणाची ज्ञानगंगा खेड्यापाड्यापर्यंत नेणाऱ्या आधुनिक भगीरथाला आणि तळमळीच्या सच्च्या शिक्षकाप्रती कृतज्ञता व्यक्त करायला आपण सगळेजण इथे जमलेलो आहोत. सामान्य जनतेवर अतिशय विलक्षण प्रेम असणारे लोकनेते, विविध खात्याचे मंत्रिपद सांभाळणारे, सांभाळत असताना कर्तृत्वाचा ठसा उमटवणारे प्रभावशाली नेते आणि लोकहितासाठी कार्यतत्पर असणारे खंबीर नेतृत्व अशा असंख्य आठवणींना आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण उजाळा देतो आहोत. डॉक्टर पतंगराव कदम प्रतिष्ठान, डॉक्टर पतंगराव कदम स्मारक समिती यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्याचे ज्येष्ठ नेते, सांगली जिल्ह्याचे सुपुत्र, पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते, ताकारी टेंभूचे शिल्पकार डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांच्या लोकतीर्थ या स्मारकाचं लोकार्पण आणि पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आपणा सर्वांच्या साक्षीने इथे पार पडलं जाणार आहे, संपन्न होत आहे. माननीय खासदार राहुल गांधी, विरोधी पक्षनेते लोकसभा, गांधी कुटुंबियांवरती असलेलं प्रेम, काँग्रेस पक्षाचा, काँग्रेसचा एक विचार घेऊन साहेबांनी आयुष्यभर काम केलं. याच विचारांच्या आणि साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवत माननीय आमदार साहेबही काम करतायत. या सगळ्याचा मान ठेवत, या नात्याचा, या मैत्रीचा मान ठेवत माननीय खासदार राहुल गांधी आज आवर्जून या कार्यक्रमाला इथे उपस्थित आहेत. त्यांच्या शुभ हस्ते माननीय डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांच्या लोकतीर्थ स्मारकाचं उद्घाटन आणि पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आपण इथे संपन्न करतो आहोत. या आपल्यासाठी अतिशय आनंदाच्या आणि त्याच वेळेला अतिशय भावूक करणाऱ्या या कार्यक्रमाला तुम्ही सर्वजण उपस्थित आहात.
असं म्हणतात की मोती उधळताना जे साक्षीदार होते त्यांना विसरणं सहज शक्य आहे, पण अश्रू ढाळताना जे सोबत असतात त्यांना कसं विसरायचं? रक्ताचं नातं पाण्यापेक्षा दाट असतं म्हणे, पण अश्रूंचं नातं त्याहीपेक्षा घनदाट असतं. मंडळी, समोर उपस्थित असलेल्या कितीतरी जणांचे अश्रू साहेबांनी स्वतःच्या हाताने पुसले असतील आणि पुढच्या पिढ्यांच्या डोळ्यांमध्ये अश्रूच येऊ नये यासाठी हा लोकनेता आयुष्यभर काम करत राहिला. अनेकविध खात्यांची जबाबदारी सांभाळताना आपल्या मतदारसंघापुरतंच नव्हे तर महाराष्ट्रातल्या तरुणाईचा, पुढच्या पिढीचा विचार करून अत्यंत उत्तम निर्णय साहेबांनी घेतली, ज्याची फळं आज आपण चाखतो आहोत. अशा या लोकनेत्याचं केवळ पंचक्रोशीशी नाही तर महाराष्ट्राशी एक अतिशय अश्रूंपेक्षा अश्रूंचं नातं जे घनदाट आहे ते नातं निर्माण केलेला हा एक द्रष्टा नेता. त्यांच्या पुतळ्याला त्यांच्या पुतळ्याचं अनावरण करत असताना आणि या सगळ्या स्मारकाचं लोकार्पण करत असताना त्यांनी ज्या विचारधारेची कास आयुष्यभर जपली, पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी, राजीव गांधी यांच्या विचारांचा वारसा ज्यांनी आयुष्यभर जपला, पुढे चालवला आणि पुढच्याही पिढीमध्ये तो संक्रमित केला, असे डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आणि या संपूर्ण स्मारकाचं लोकार्पण आपण करतो आहोत. हे स्मारक केवळ स्मृतीस्थळ नाही आहे तर हे प्रेरणास्थळ म्हणून पंचक्रोशीमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये ओळखलं जाणार आहे. कारण इथे केवळ स्मृती आहेत असं नाही, तर इथे एक जिद्दी आणि विलक्षण तडफेचा तरुण किती उत्तम कार्याचा डोंगर उभं करू शकतो हे आपण याचा अनुभव या प्रेरणास्थळावरती आल्यावरती आपल्या सगळ्यांना मिळणार आहे. त्यामुळे आपल्या भागातल्या तरुणांसाठी केवळ आठवणी नव्हे तर प्रेरणा असणारं हे ठिकाण आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीने इथे लोकार्पित झालेलं आहे. आणि या लोकार्पण सोहळ्यासाठी लोकसभेचे विरोधी पक्षनेते माननीय खासदार राहुल गांधी, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय खासदार मल्लिकार्जुन खरगे साहेब, भारताचे माजी कृषी आणि संरक्षण मंत्री माननीय खासदार शरदचंद्र पवार साहेब, तेलंगणाचे मुख्यमंत्री माननीय नामदार रेवंत रेड्डी, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस माननीय खासदार के सी वेणुगोपाल, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस आणि राज्यसभा सदस्य माननीय खासदार मुकुल वासनिक, माननीय आमदार रमेश चेन्नीथला प्रभारी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी, माननीय श्री सुशीलकुमार शिंदे साहेब, माननीय आमदार बाळासाहेब थोरात विधिमंडळ गटनेते काँग्रेस, माननीय आमदार नानाभाऊ पटोले अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी, माननीय आमदार पृथ्वीराज चव्हाण साहेब मा माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय आमदार जयंतराव पाटील प्रदेशाध्यक्ष शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस, माननीय आमदार विजय वडेट्टीवार विरोधी पक्षनेते विधानसभा, ही सगळी मंडळी आणि शिवाय पंचक्रोशीतली अनेक मान्यवर लोकनेते या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिले. डॉक्टर पतंगराव कदम प्रतिष्ठान पुणे आणि डॉक्टर पतंगराव कदम स्मारक समितीच्या वतीने हे निमंत्रण होतं. माननीय आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी हे निमंत्रण दिलेलं होतं. सोबत माननीय मोहनराव कदम दादा, डॉक्टर शिवाजीराव कदम या सगळ्यांच्या.
त्याचं बिगुल वाजवलेलं आहे.
नाही, पहिलं तर हा कदम कुटुंबाचा, पलूस कडेगावच्या लोकांचा, सांगली जिल्ह्यातल्या लोकांचा हा एक व्यक्तिगत सोहळा होता. हा सोहळा होता आदरणीय पतंगरावजी कदम साहेबांनी ज्या या सांगली जिल्ह्याच्या लोकांच्या मातीतून, लोकांचे आशीर्वाद घेऊन महाराष्ट्राचं समाजकारण, राजकारण आणि शिक्षण क्षेत्रात काम केलं, अशा एका शिक्षकाला, एका काँग्रेस पक्ष निष्ठावंत असणाऱ्या एका नेत्याला अभिवादन करण्याकरता आदरणीय राहुलजी गांधी आज महाराष्ट्रात सांगली जिल्ह्यात पलूस कडेगावमध्ये आलेले होते. आणि अत्यंत चांगला वेळ राहुलजी गांधींनी दिला. फार असं जे तिथलं स्मारक आहे, पुतळ्याचं अनावरण केलं आणि प्रचंड असे लोक मोठ्या संख्येने या ठिकाणी राहुलजींना पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी इथं आले. निश्चित स्वरूपात हा इतिहासातला सांगली जिल्ह्यातला एक प्रचंड मोठा कार्यक्रम कार्यक्रम घडला.
सांगलीकरांना काय संदेश दिला?
मला असं वाटतं ह्याच्यातनं आज राहुलजी संघर्षातनं आज राजकारण करतायत, पण लोकतंत्र वाचवण्यासाठी करतात, संविधान वाचवण्यासाठी करतात, सर्वसामान्य लोकांसाठी राजकारण करतात आणि लोकांच्या संरक्षणासाठी करतात. पतंगरावजी कदम साहेबांनी आयुष्यभर तेच केलं, गोरगरिबांसाठी से काम केलं, शेत शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी काम केलं आणि हीच काँग्रेस पक्षाची विचारधारा आहे. या मातीतल्या पलूस कडेगावच्या सांगलीच्या लोकांनी प्रचंड ताकद, आशीर्वाद कदम साहेबांना दिला आणि म्हणून मला असं वाटतं येणार येणाऱ्या काळामध्ये संघर्ष जरी करावा लागला तरी तो संघर्ष करून या ठिकाणी मात करण्याची हिंमत आणि जिद्द पाहिजे, हा संदेश आजच्या कार्यक्रमात.
हिंदी में बताइए कि आज राहुल गांधी जी आए थे सांगली.